नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 31 डिसेंबर 2024. काल दुपारनंतर तुरीच्या बाजारभावामध्ये चढउतार पाहायला मिळाले आहे. पण आज एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव, पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली आहे 400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6255 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7705 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8200 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे 34 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6350 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6430 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6511 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर, आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7050 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली आहे 320 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7300 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.